सप्तशृंगीच्या अवताराला यंदा नऊ हजार वर्ष पूर्ण झाले. सप्तशृंगीचा महिमा वेद पुराणाधार आहे. प्रयागचा अक्षयवट, उज्जैनीचा मोक्षवट, वृंदावनचा वंशीवट, नैमिषारण्यातला सिद्धवट आणि महाराष्ट्रातला खानदेशातला सिद्ध चंद्रवट अशी या जागेची, या पीठाची, या सिद्ध सिद्ध मंदिराची महती आहे. या ठिकाणी भगवान शिवांनी एक कल्प गौप्यवास केला. त्याच कालामध्ये त्रैलोक्यातील सर्व देवदेवता, ऋषीमुनी, गणगंधर्व या ठिकाणी येऊन जप तप अनुष्ठान करू लागले. करत असताना अखंड एक कल्प यज्ञ चालला हे जाणून आणि महिषासूर या ठिकाणी आला. महिषासुराने या ठिकाणी येऊन आणि यज्ञभंग करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस देवदानव युद्ध याच ठिकाणी झालं. आणि नंतर भगवान शिवांना ते म्हणू लागले की भगवान, आम्ही पराजित झालो. भगवान म्हणतात मागचा विचार करू नका, खाली बसा, आज गुरुपौर्णिमा आहे. याच ठिकाणी भगवान शिवांनी भगवान ब्रह्मदेवाला, भगवान विष्णूंना, भगवान दत्तांना, अष्टभैरवांना, नवनाथांना, चौऱ्याऐंशी सिद्धांना, देवदेवी देवतांना याच ठिकाणी भगवान शिवांनी प्रत्यक्ष अनुग्रह केला. नंतर अधिकार परत्वे त्यांना याच ठिकाणी सकल विद्या आणि वरदान दिले. म्हणून ही जागा तिन्ही लोकातील पहिलं पहिली गुरुपौर्णिमा कुठं तर सप्तशृंगीच्या माहेरी सिद्ध चंद्रवट तीर्थी याच ठिकाणी ठाण्याच्या वज्रेश्वरीचा जन्म, याच ठिकाणी माते माता पार्वतीचा सिंहारूढ अष्टभुजा अवतार आणि याच जागेमुळे आपल्या महाराष्ट्रातील चाळीस शक्तिपीठांना या जागेने जन्म दिला. अशा या अलौकिक अशा महात्म्याने युक्त असलेल्या सिद्ध खाणीचा हा खानदेशाचा महिमा आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत.
कानबाई अवताराची मूळ कथा. कानबाई नक्की कोण? कानबाईचे जन्मस्थळ व कानबाईच्या उत्पत्तीची कथा. कानबाई यांचा अवतारालाही नऊ हजार वर्ष पूर्ण झाले. कानबाई नेमकी कोण? तर सप्तशृंगी अवतारातील चाळीस शक्तिपीठातील एक मुख्य भाग. महिषासुराचा वध करून धड वेगळे होतात, शिर सोलतच आले, त्याचा पाठलाग मातेने केला, धावून त्याचा कान पकडला. कान धरताच ब्रह्मदेवाचा त्याला वर होता. शक्तीचा स्पर्श झाला की या देहातून विजेच्या तुकड्यासारखे तुकडे बाहेर पडतील आणि त्याची गर्जना पूर्ण खानदेशामध्ये पडेल. ते तुकडे लोकांना पीडा करू शकतील. तर मातेने कान धरताच कान धडासहित उपटला. तेच आजच जळगाव जिल्ह्यातील कानळदा कानबाईचे जन्मस्थळ, ते सप्तशृंगीच्या अवतारातील मुख्य भाग आहे. म्हणून बाबांनो, माझ्या खानदेशवासियांनो, माता कानबाई कोण आहे? कानबाई लहान नाही, मोठी नाही, प्रत्यक्ष आदिशक्ती.
जगदंबाजीने सिंहरूढ अष्टभुजा अवतार घेऊन सर्वांना अभयदान दिल. ती प्रत्यक्ष माता पार्वती सिंहरूढ अष्टभुजा अवतारामध्ये घडलेली ही लीला, त्यातले हे मुख्य भाग कानबाईचा आहे. ते ग्रंथाधार वाचा, ऐका आणि आपल्याकडून कुठल्याही प्रकारची कानबाईच्या सेवेमध्ये त्रुटी होईल, दोष लागेलच आपण काही करू नये ही विनंती. श्री श्री दहा शून्य आठ महामंडलेश्वर स्वामी माधवानंदजी सरस्वती खर्ची आश्रम, ता. एरंडोल जी जळगाव. मोबाईल नंबर बाबा त्र्याऐंशी एकोणतीस चौसष्ट पन्नास तेहतीस.